जगदंब जगदंब जगदंब. तो काळ अंधाराचा होता. भारतभूमीवर अन्यायाचं संकट पसरलेलं होतं. राजे होते पण जनतेचे नव्हते. तलवारी होत्या पण न्यायासाठी होत्या. आणि अशाच अंधारात सह्याद्रीच्या कुशीत एक रात्र वेगळी होती. ती रात्र म्हणजे इसवी सन 1630. शिवनेरी किल्ला. वीज चमकत होती, वादळ घोंगावत होतं, जणू निसर्ग सांगत होता, आज काहीतरी मोठं घडणार आहे. त्या रात्री जन्म झाला बाळ शिवबाचा आणि जिजामातीच्या पोटी एक सह्याद्रीचा छावा आणि जनतेला धर्मरक्षण शिकवणारा एक तेजस्वी तारा जन्माला आला होता. तो बाळ नव्हता, तो फक्त इतिहास घडवणारं एक भविष्य होतं. बाळ शिवबा हे आई जिजाऊच्या संगोपनाखाली माया, ममता, प्रेम आणि शूरवीरता या गोष्टी ऐकत होत मोठं झालं, कारण आई जिजाऊंच्या शब्दात बाळराजे वेगळंच काहीतरी ऐकत होते. त्या गोष्टी नव्हत्या, त्या स्वप्न होती. रामायणातून कर्तव्य कळालं आणि महाभारतातून धर्म समजला. मासाहेब जिजाऊ म्हणायच्या, शिवबा, हे राज्य कुणाचं नाही, हे जनतेचं आहे आणि हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. आणि ते शब्द शिवाजी महाराजांच्या मनात नाही, रक्तात उतरले होते. मित्रांनो, एक दिवस तुळजापूर आई भवानीचं मंदिर शांत होतं, पण त्या शांततेत एक मोठा संकल्प जन्म घेत होता. म्हणतात, आई तुळजाभवानीने राजांना तलवार दिली, पण खरं सांगायचं तर ती तलवार लोखंडाची नव्हती, ती होती अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची हिंमत. त्या दिवसापासून माझा राजा चालत नव्हता, तर ध्येयाकडं धावत होता. वय वर्ष 15 होतं. डोळ्यासमोर स्वराज्याची भूक दिसत होती. सगळ्या अखंड भारतात निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही यांचा बोलबाला चालला होता. समोर होता तोरणा किल्ला. राजा वयाने लहान, मुठभर मावळे, हे सगळं अशक्य होतं. पण माझ्या सह्याद्रीच्या वाघाला अशक्य म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. मुठभर मावळे घेऊन तोरणा किल्ला जिंकला गेला नाही, तोरणा स्वीकारला गेला. त्या क्षणी स्वराज्याची पहिली ठिणगी पडली आणि माझ्या देवानं स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं. आणि तीच ठिणगी म्हणजे काय मित्रांनो, जिथं ठिणगी पडते त्याचा वणवा उठाय फक्त थोडाच वेळ लागतो. ती थांबत नाही, ती आग बनते, आग. शिवाजी महाराज युद्ध करत नव्हते, ते युद्ध विचार करत होते. राजांच्या मनात एकच रणनीती, समोरासमोर भिडणं सोपं असतं, पण शत्रूच्या मनावर वार करणं हे सर्वात अवघड असतं. रात्रीचा हल्ला, डोंगरदऱ्याचा वापर, अचानक प्रहार, शत्रूच्या कळायच्या आत युद्ध संपलेलं असायचं. आज जग ह्याला इंग्लिशमध्ये ग्वेरेला वेअरफेअर म्हणतं.
म्हणजे आपल्या मराठी बाणा भाषेत सांगायचं झालं तर मित्रांनो, गनिमी कावा म्हणतात त्याला, गनिमी कावा. आपलं राजा इतकं पराक्रमी झालं होतं की त्यांनी एक एक करून गडकिल्ले ताब्यात घेतले. एक मराठ्याचं वर्चस्व बनत होतं, तर ही गोष्ट सर्वांना खुपत होती. त्यामुळे विजापूर येथे सनसन पसरत होती की कोण हे शिवाजी. आदिलशाही सल्तनत गपचूप पडलेला होता. त्यांच्यात फक्त एकच बोलबाला चालला होता. आदिलशाही दरबार राजांच्या पराक्रमानं जाणतं होतं, त्यामुळे शक्यतो कोणाचीही हिंमत होत नव्हती. पुन्हा दरबार भरला आणि कोण हे शिवाजी, इसे जिंदा लाओ या मुर्दा, असा आदिलशाही सल्तनतच्या बेगमांनी पैज लावली. तर ही गोष्ट दिसती तितकी सोपी नव्हती मित्रांनो. त्यामुळे सगळ्या दरबारात शांतता पसरली आणि त्यांच्यातला एक धिप्पाड सरदार जो आहे ना मोहीम राबून आला होता, ज्याला कसलंच भय नव्हतं, ज्याच्या मनात कपट आणि अधर्म होता, तोच सरदार, तोच होता आदिलशाही सल्तनतचा सेनापती अफजल खान. अफजल खान हा क्रूर, धिप्पाड आणि बहादूर सेनापती होता. तो लोखंडी पार हाताने वाकवायचा. कालावधी इसवी सन 1659. त्याने पैजेचा विडा उचलला आणि भर दरबारात म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. अहंकाराने म्हणाला, तो पण मनात विष घेऊन बिजापूर ते प्रतापगड येण्यासाठी तो हजारोची फौज फाटा घेऊन निघाला. त्याने जाताना तुळजापूर, पंढरपूर सारख्या मंदिरांना उपद्रव दिला. आया बहिणीची इज्जत लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली. असा करत तो प्रतापगडाकडे चालला होता. हे सगळं माझ्या राजांना माहीत होतं. ही सगळी कपट नियती राजे ओळखून होते. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन ठेपला आणि शिवाजी राजांना भेटीचा दिखावा दाखवून काटा काढण्याचा कट रचला. ती भेट झाली. तयारी अशी की एकदा बसले तर शिवाजी महाराजांचा मृत्यू निश्चित होता. पण शिवाजी महाराज तयारीत होतं. वाघनखं अंगात चिलखत, कमरेवर विचवा आणि डोक्यात जिरेटोप. राजांना गळाभेट करण्यासाठी बोलावले गेले. आओ राजे, हमारे गले लग जाओ. राजांनी आलिंगन दिले आणि अफजल खानाने त्याच्याजवळ असलेला खंजर राजांची मान घट्ट धरून पाठीत वार केला. पण माझा राजा इतका हुशार होता, अंगात चिलखत असल्यामुळं हा डाव फसला गेला. राजाने वाघनखं हातात लपवलेली होती आणि एका क्षणातच राजांनी अफजल खानाला वाघनखे पोटात घुसून कोथळा बाहेर काढला. एवढ्या सय्यद बंडा राजांवर हल्ला करणार त्याला जीवा महाल्यांनी एका दणक्यात निस्त नाबूद केला. त्यामुळे आज पण इतिहास सांगतो, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. माझ्या राजांनी 32 दातांचा बोकड एका झटक्यात कापला होता. अफजल खान पडला तेव्हा विजापूरचे सैन्य गोंधळात आणि प्रतापगडाच्या डोंगरांनी युद्धाचे नियम बदलले. प्रतापगडावर इतिहास थांबला.
त्या भेटीत एक चूक झाली असती तर स्वराज्याचं स्वप्न तुटलं असतं. पण शिवाजी महाराज भावनेनं नाही, सावधपणाने उभे होते. तो खून नव्हता, ते स्वसंरक्षण होतं. त्या एका क्षणाने इतिहासाची दिशा बदलली. मग त्यानंतर लाल महाल, शाहिस्तेखानावर हल्ला, शाहिस्तेखानाची बोटं कापली, यामुळं मुघल साम्राज्य हादरलं. पण त्या रात्री एक गोष्ट घडली नाही, कुठल्याही स्त्रीवर तलवार उगारली गेली नाही. कारण शिवाजी महाराज हे फक्त समोर धुरंधर होतेच, आया बहिणींची इज्जत राखून राहणारे होते. ते राजांना मासाहेबांनी बालपणापासून शिकवलं होतं. सांगायचं म्हणलं तर पूर्ण इतिहास तर आपल्याला मित्रांनो वेळ पुरणार नाही. ह्याच्या दुसऱ्या पार्टसाठी मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. 6 जून 1674 रायगडवरती तो सुवर्णक्षणाचा दिवस होता. मुकुट डोक्यावर ठेवला गेला, पण तो सोन्याचा नव्हता, तो होता मावळ्यांच्या घामाचा, रक्ताचा आणि बलिदानाचा. त्या दिवशी एक राजा तयार झाला नाही, त्या दिवशी जनतेला आपला राजा मिळाला. डोळ्यात भीती नाही, मातीत गुलामी नाही. डोळ्यात भीती नाही, मातीत गुलामी नाही. जिथे माझा राजा उभा तिथं झुकणं शक्य नाही. जिथे माझा राजा उभा तिथं झुकणं शक्य नाही. प्रेमाचे दोन शब्द सांगतो मित्रांनो. राजा तो नाही जो सिंहासनावर बसतो, राजा तो नाही जो सिंहासनावर बसतो, राजा तो जो मावळ्यांच्या हृदयात राज्य करतो, राजा तो असतो जो मावळ्यांच्या हृदयात राज्य करतो. तर माझ्या मर्द मराठी मावळ्यांनो, 3 एप्रिल 1680 रायगड शांत झाला. काळाचा एक दुःखाचा आवड जो सर्वांनाच आहे ना पूर्ण करायचा असतो. सगळ्या अखंड भारतात एक बातमी पसरली. अखंड हिंदुस्थान म्हणत होता, रयतेचा वाली अनंतात विलीन झाला होता. पण खरं सांगायचं तर सह्याद्रीचा वाघ गेला नाही, तो सह्याद्रीत राहिला आणि प्रत्येक मर्द मराठ्याच्या छातीत राहिला. आई भवानीचं नाव ओठावर आणि स्वराज्याचं स्वप्न मनात. शिवाजी म्हणजे श्रद्धा आणि शौर्य एकाच देहात. आज प्रश्न एकच आहे मित्रांनो, आपण हा इतिहास फक्त ऐकतो का की तो जगतो? कारण जोपर्यंत अन्यायाविरुद्ध माझा मर्द मराठी जागा आहे, उभा आहे, तोपर्यंत माझा स्वराज्याचा धर्मरक्षक त्याच्यासोबत जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पुस्तकात नाहीत, ते प्रत्येक महाराष्ट्राच्या कणाकणात आहे, प्रत्येक स्त्रीच्या आदरांच्या मनामनात आहे, मर्द मराठी मावळ्यांच्या नसानसात आणि कणाकणात आहे आणि भारताच्या भगव्या श्वासात आहे. त्यामुळे जाता जाता सांगतो मित्रांनो, इतिहासाच्या पानोपानी अमर असे शिवप्रभूंची गाथा, इतिहासाच्या पानोपानी अमर असे शिवप्रभूंची गाथा. अभिमानाने मर्द मराठी झुकतो त्यांच्या चरणी माथा, अभिमानाने मर्द मराठी झुकतो त्यांच्या चरणी माथा. जय भवानी, जय शिवाजी. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. देवी देवतांच्या कथा, रहस्य आणि डिवोशनल टॉपिकसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा. लवकरात लवकर तुम्हाला खूप काही डॉक्युमेंटरी ऐकायला भेटतील.